Hello guys, welcome and welcome back to my channel. तर आज संडे आहे, तर संडेचा ब्लॉग म्हणजे काहीतरी खाण्यासाठी वेगळा बेत करावाच लागतो. तर आज आज तांदळाचे धिरडे बनवण्याचे ठरवले आहे ठरवलेले आहे. आज तुम्हाला थोडीशी वेगळी फ्रेम दिसत असेल, कारण का मी माझ्या मम्मीच्या घरी आहे. <laughs> तर तुम्हाला दाखवते का काय काय केलेलं आहे. हे पीठ तयार माझ्या वहिनीने केलेलं आहे. ह्याच्यात आम्ही तांदूळ एक वाटी घेतलेलं आणि त्यात थोडं बेसन पण घेतलेलं, बेसन चवीनुसार घेतलेलं. म्हणजे त्याचं प्रपोर्शन आम्ही तांदूळ जर आपण एक वाटी घेतला असेल तर बेसन अर्ध्याला कमी घेतलेलं. त्यात मग बारीक चॉप करून टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि थोडासा लिंबू पण पिळलेला, म्हणजे त्याला थोडासा टँगी फ्लेवर पण येतो. लसूण पण ठेचून टाकलेला, म्हणजे त्यात थोडीशी वेगळा फ्लेवर पण येतो. चला तर मी तुम्हाला दाखवते आता कसं कसं काय काय करायचं आहे. तर पॅन थोडा गरम करायला ठेवले, असं ऑइल टाकून मग आपण आता धिरडे टाकून घेऊया. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम पातळ केलेली आहे. म्हणजे जसं तांदळाचे घावणे आपण बनवतो तसं एकदम पातळ कन्सिस्टन्सी करायची. एकदम पातळ धिरडे झाले की खायला पण छान वाटतं. आता टाक साईडनं गोल त्याला आकार येईल असं आपण टाकून घेऊया. आणि ह्याला आता झाकून ठेवायचं, म्हणजे छान शिजून टेस्ट पण त्याची छान लागते. हे आता बस, आता एक तीन चार मिनिटं झालेले आहेत. आपण पॅन मध्ये टाकून त्याला झाकून ठेवलेलं आहे. त्याला चला तर बघूया मग आता तयार झालेला आहे का. साईडनं ह्याला उलटनं आपण काढून घेऊया. साईडच्या कडा थोडा थोड्या थोड्या काढून घेतलं की म्हणजे आपल्याला उलटताना पण सोपं पडते. अरे वा, दुसऱ्या बाजूने पण थोडस आपण ह्याला भाजून घेऊया. ह्या वेळेला काय आता झाकायची गरज नाही. गॅस आपण मीडियम ठेवला तरी चालतो. आता हे पूर्णपणे भाजून झालेलं आहे. हे बघा, तुम्ही दोन्ही बाजूने बघू शकता. आता ह्याला मी काढून घेते प्लेटमध्ये.
ह्याच्यानंतर तुम्हाला मी चटणीची पण दाखवते काय काय करायचं आहे. तांदळाच्या धिरड्यासोबत खायला आपण खोबऱ्याची चटणी करूया. खोबऱ्याची अशी मस्तपैकी चटणी छान लागेल. त्यासाठी काय काय लागते मी दाखवते. इथं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे खोबरं, कडीपत्ता, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि मीठ आणि साखर घ्यायची आहे. सगळं आता मिक्सरला मी फिरवून घेते. थोडीशी साखर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यात आणि पाणी घालून आपण ह्याला ब्लेंड करून घेऊया. मी तुम्हाला मगाशी मिक्सरमध्ये सगळं खोबरं, लसूण वगैरे टाकलेलं दाखवलेलं. आता हे मिक्सरमधनं काढलेलं आहे, फिरवून झालेलं आहे ब्लेंड. हे बघा कन्सिस्टन कन्सिस्टन्सी जी अशी आहे. ह्याला आता आपण तडका मारून घेऊया. तडक्यासाठी मी त्याचा छोटा पॅन आहे तो प्री हिटिंगला ठेवलेला आहे. त्याच्यात आता तेल घालून जिरं मोहरी घालून घेऊया आपण. यात थोडंसं टाकायचं आहे जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग आणि कढीपत्ता. मोहरी पूर्ण आपण तडतडून द्यायची आहे. एका दुसऱ्या त्या बाउलमध्ये मी खोबरं वाटलेलं सगळं काढून घेते, म्हणजे त्याच्यातच आपल्याला वरून तडका मारता येईल. ह्याला आम्ही थोडीशी वेगळा ट्विस्ट दिलेला आहे. फोडणीत आम्ही थोडासा खरडा ऍड करत आहे. म्हणजे बाकीचे तुम्ही असं पण करू शकता, मिरची पण मिक्सरमध्ये ब्लेंड करताना घालू शकता, पण मी इथं वरून खरडा ऍड करत आहे कारण का खरडा रेडी होता, त्यामुळे थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघूया म्हटलं. हा हा मस्त एकदम असा मोहरीचा तडका मारलेला वास मस्त येत आहे. ह्याच्यात थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली फोडणी वाया पण जाणार नाही. इथे अजून एक आंबोळी ठेवलेली पॅनवर, ती पण आता काढून घेते आणि बघूया आता आपण घरच्यांची रिएक्शन कशी टेस्ट झालेली आहे. साईडला थोडीशी एका साईडला चटणी काढून घेते.
चला चला आपण बघूया आता कशी रिॲक्शन आलेली आहे. आपण आता हे तयार झालेले धिरडे आणि खोबऱ्याच्या चटणीची टेस्ट बघूया, रिॲक्शन बघूया कसं झालेलं आहे. कसं झालंय बघा पप्पा, ट्राय करून बघा.
ट्राय मी केलेला आहे.
ऑलरेडी तयार ट्राय करून झालेलं आहे त्यांचं, पण मी अजून एकदा रिॲक्शन बघत आहे कसं.
हा हा. अं, हो, जेवढं खावं तेवढं कमीच वाटतं, एवढं सुंदर चव आहे त्याला.
एकदा तर ट्राय करून बघा एक घास.
हं. हो, एकदम मस्त क्वालिटी आहे.
आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे.
कुरकुरीत आहे, चवीला सुंदर आहे.
मी पण त्यासोबत थोडीशी टेस्ट करून बघते.
हम्म. मस्त आहे एकदम.
मस्त झालेला आहे.
हम्म.
तुम्ही पण ट्राय करा आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हम्म.
बाय.